नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज एक आम्ही वावरातच आहे, म्हणजे म्हणजे जिथं आम्ही राहतो आमच्या घराच्याच पाठीमागं का नाही म्हणतात ना बघा कसं की सकाळी उठल्या उठल्या का नाही पपईचं झाड आपण बघू नये, म्हणून एका आमच्या घराच्या पाठीमागं का नाही मी एक देशी पपईचं झाड लावलेले आणि देशी पपईचं झाड लावले का नाही आज त्याची मी पपईपासून कच्च्या पपईपासून आहे का नाही मस्त अशी भाजी करून दाखवणार आहे. आणि त्याचा आयुर्वेदिक फायदा सुद्धा इतकं महत्त्वाचं इतका नाही की त्या पपईपासून आपल्या शरीराला काय फायदा होत्यात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता मी पहिली पपई तोडून घेते. ही ना झाड देशी पपईचं झाड आहे, ही इतकं याला पपया लागलेल्या आहे, सगळ्या कच्च्याच पपया आहेत बघा. आणि देशी पपई म्हणली का नाही त्याला की अशी लंबुळकी पपई लागलेली असती आणि ती उशिराच पिकत असते. ज्यावेळेस पिवळपणा त्याच्यात उतरतो का नाही, देशी पपई वळखायची कशी तर त्याच्यात नाही का नाही भरपूर आता अशा काळ्या बी असतात आणि हायब्रेड पपईमध्ये नसतात. तर मी ह्यातली एक एकच तोडून घेणार आहे. भाजी बनवायला आपल्याला कच्चीच पपई लागते. ह्याचा चिकू उतरलेला आहे बघा. तर आता ह्याचं आयुर्वेदिक महत्त्व मी तुम्हाला सांगते. तर आता ही मी देशी कच्ची पपई तोडून घेतलेली. आता एका एवढ्या पपईचीच ना भाजी अशी भरपूर होणार आहे, करायची आपल्याला साध्या पद्धतीवर, पण ह्याचं आयुर्वेदिक महत्त्व काय आहे तुम्हाला सांगते. आपण दवाखान्यात गेलो, जास्त एखाद्याला खोकला असला किंवा अंग दुखतं, पाय दुखतात, भूक लागत नाही, पोट जडजड येतं, त्याचं कारण असतं की आपल्या शरीरातल्या का नाही पांढऱ्या पेशी आणि तांबड्या पेशी कमी झालेल्या असतात. मग डॉक्टर सांगतात की आपल्या शरीरातल्या तुमच्या शरीरातल्या तांबड्या पेशी पांढऱ्या पेशी कमी झालेल्या आहेत, तर तुम्ही ह्याचा रस किंवा कच्च्या पपईचं काही पदार्थ बनवून खा, रस काढून प्या ह्याचा. त्याच्यामुळं काय होतं ह्यानी की जेवढी पपई देशी पपई आणि त्यातला कच्चापणा जेवढा आपल्या शरीरात आहे ना, ही आपल्या शरीरातल्या का नाही तांबड्या पेशी आणि पांढऱ्या पेशी वाढवण्याचं काम करतं या. त्याचं लय महत्त्व महत्त्व असं फायदा येतं, डॉक्टर पण आपल्याला सांगतात. आणखीन पपईच्या पाल्याचा रस सुद्धा आपण काढून पिलो ना तरी आपल्या पांढऱ्या पेशी वाढण्याचं काम करत असतं या. आपल्या हाडातलं का नाही कॅल्शियम वाढवण्याचं काम करत असतं या. आणि ज्या वेळेस आपल्या तांबड्या पेशी आणि पांढऱ्या पेशी वाढतं का नाही त्यावेळेस आपल्या शरीरातलं कॅल्शियम आणि आणि रक्त वाढायचं काम करत असतं या. तर ही अशी आयुर्वेदिक ही देशी पपईची भाजी आपल्याला करून करून खायची या. तर आता चला आपण घरी जाऊन ही मस्तपैकी धुवून, कारण ह्याच्यावरती आता ही चिक उतारलेला आणि हे चिक आपल्याला नाही पाहिजे. चांगली मो मोकळ्या पाण्यात खळा खळा पाण्यात आपण धुवून घेणार आहे आणि ह्याची चांगली अशी भाजी बनवणार आहे. चांगली ही अशी पपई धुवून घ्यायची आपल्याला. त्याला चिकना असा जे आलेला आहे का नाही ही सगळा पांढरा डाग आपल्याला काढायचा तो, कारण कच्च्या पपईत का नाही जास्त चिकाचं प्रमाण असतं या. मस्त अशी बघा ही मी स्वच्छ चांगली धुवून घेतली मोकळ्या पाण्यात.
पपई तोडून घेतली, स्वच्छ धुतलेली. आता पपईची आपल्याला भाजी बनवायची आहे ना, तर एकदम साध्या पद्धतीत बनवायची आपल्याला, आणि पण लागताना मात्र अशी चटपटीत लागली पाहिजे. तर आता एकदम कमी साहित्यात आणि घरगुती साहित्यातच बनवायची. तर इथं मी घेतलाय बघा आता घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडीशी मिरची पावडर घेतलेली, चवीपुरतं मीठ, तेल, एक कांदा घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचा कुटवायच बारीक करून घेतलेला आहे. कारण कच्ची पपई खायची म्हणलं का नाही थोडासा कडवाटपणा असतो या त्याच्यात, म्हणून थोडासा कडवाटपणा आपल्याला घालवायसाठी का नाही शेंगदाण्याचा कूट वापरायचा आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आपल्याला. सगळ्यात अगोदर मी काय करते, ह्या पपईची साल काढून घेते. आता हे पपई आपल्याला पुढचा भाग कापून द्यायचा आहे आणि ह्याची साल काढून घ्यायची आपल्याला. हिरवाटपणा असतो, कडवाट लागते का नाही हिरवी असल्यामुळं, म्हणून आपल्याला सगळी साल काढून घ्यायची ह्याची. हा का, ही देशी पपई म्हणायची ह्याला. आता ह्यातला मी ना दोन भाग केलेले इथं. तर ही कच्ची पपई असल्यामुळं का नाही आतमध्ये बिया आहेत ना सगळ्या पांढऱ्या शुभ्र आहेत आणि पिकल्यानंतर सगळ्या काळ्या होत्या. तसं हायब्रिड पपईमध्ये अजिबात एक सुद्धा बी नसती, म्हणून खाताना नेहमी आपल्याला का नाही देशी पपईच खायची. मस्त अशी असती, आपल्याला साल काढून घ्यायची पपईची. सगळ्या अशा ह्याच्यातल्या अशा बिया काढून घ्यायच्या. तर बिया काढल्या, साल काढली बघा, एकदम स्वच्छ केल्या. तर आपल्याला ह्याच पद्धतीने का नाही जेवढी पपई आपल्याला पाहिजे का नाही तेवढीची आपण साल आणि बिया काढून घेणार आहे. पपईची मी साल काढलेली, बिया काढून सुद्धा स्वच्छ केलेले इथं. आता आपल्याला जसं आपण बटाट्याच्या किंवा टमाट्याच्या आपण जशा फुडी करतो का नाही तशा आपल्याला ह्याच्या फुडी करून घ्यायच्या. तर कसं पाहिजे असं बारीक पातळ फुडी केल्या का नाही शिजायला वेळ लागत नाही. ह्या पद्धतीने आपल्याला फुडी करून घ्यायच्यात त्याच्या. हा बघा, ह्या मस्त अशा ह्या पद्धतीने आपल्याला पुडी करून घ्यायच्या. जेवढ्या पुडी पातळ करताच करता येतील ना एवढ्या पातळ करायचं. काय होतं, कमी पाणी आणि वाफेवरती जास्त शिजला जातो. आणि दुसरी गोष्ट का नाही, त्याचा अर्क चांगला उतरला जातो या पपईतला. इतकंही आयुर्वेदिक महत्त्व ह्या पपईचं. आणि बघा, तुम्ही शहरातने असं डॉक्टर जर तुम्हाला सांगितलं की आपल्या शरीरातल्या पांढऱ्या पेशी कमी झालेल्या आहेत तर पपईचं सेवन करा तुम्ही, तर आपल्याला विकत आणल्याशिवाय शहरातल्या लोकांना पर्याय नाही. पण गावाकडं प्रत्येक गोष्ट आपल्याला रानामाळात मिळत असते. काय बी घ्या तुम्ही, हिथं जरी आपल्या दारात घरा कुठं रानात जरी पपईचं झाड नसलं तर आजूबाजूच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या तर तिथं नक्कीच असतं या, आणि ती कधीच नाही म्हणत नाही. तर पण शहरातनी तसं नाही हो, शहरातनी ती विकत घेतल्याशिवाय आपल्याला पर्यायच नसतो. म्हणून कधी बी शहरातल्या लोकांनी गावाकडं येऊन गावाकडची हवामान किंवा गावाकडचं ज्या रानभाज्या आहेत, ज्या आपल्या शरीराला उपयोगी पडणाऱ्या भाज्या आहेत का नाही, त्याचं सेवन आवर्जून अगदी सहा महिन्यातनी एकदा तरी आपल्या शरीराला ती सेवन केलंच पाहिजे. तर आता आता सगळ्या माझ्या अशा पपईच्या मी पातळ फुडी करून घेते मस्त अशा, म्हणजे शिजाई येळ लागणार नाही. सगळी पपई मी बारीक चिरून घेतलेली. आता तुम्हाला तुम्ही म्हणसाल की ह्या नुसत्याच करून दाखवत्यात, ही स्वतः खातायत का नाही, पण आम्ही का नाही आवर्जून खातोया. आणि जेवढी तुम्ही कच्ची पपई खाल का नाही, हा पद्धतीने जेवढी कच्ची पपई खाल ना एवढी आपल्या शरीरात त्या का नाही पांढऱ्या पेशी वाढतात. भाजी करून तर खालच, पण आपल्या घरात जर कालवणाला काय नसेल तर ही कच्ची पपई आपल्या उपयोगी येते या. पोरांच्या डब्याला भाजी करून द्यायची म्हणलं तरी येते या. आणि जेवढं तुम्ही ह्या पानांचा रस सुद्धा पिळून काढून अनुशापोटी प्याल का नाही, एवढ्या आपल्या शरीरातल्या पांढऱ्या पेशी तांबड्या पेशी वाढण्याचं काम करतो या. आणि ही कच्ची पपई सुद्धा अशी खायची. पपई चिरून झालेली आहे आपली. आता कांदा चिरून घेते चांगला बारीक. मस्त असा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आता चूल पेटवून घेते. चूल चांगली पेटलेली. आता चुलीवर कढई ठेवते. कढई आपल्याला चांगली गरम करून घ्यायची. कढई तापस्तवर आपण ज्या वेळेस साल काढतो पपईची त्यावेळेस चिक गळत असतोय आणि चुकून तो चिक आहे का नाही आपल्या ह्या पुडीला लागलेला जातो, म्हणून आपण आहे का नाही थोडंसं का नाही ह्या पुडी धुवून घ्यायची. आता पपई आपण अगोदरच चांगली धुतलेली होती या.
कढई इकडं तापलेली चांगली. आता ह्या पुडी का नाही आपल्याला थोड्याशा तेलात एक नाही डाग पडस्तवर उलट्या पालट्या भाजून घ्यायच्या. त्या सगळ्या पुढे आपल्याला डाग पडस्तवर चांगल्या वेळेस तेलाची धार टाकून का नाही भाजून घ्यायच्या. म्हणजे ह्यातलं पाणी चांगलं आटलं पाहिजे. नंतर तेलाची आपण थोडीशी धार टाकायची ह्याला, म्हणजे डाग पडस्तवर चांगल्या भाजल्या जाते हे. आता थोडीशी आपल्याला तेलाची धार टाकायची. एकदम सुक्का असा ही पपई झालेली आहे आपल्याली. आता ही थोडीशी धार टाकायची आपल्याला आणि डाग पडस्तोपर्यंत ही भाजून घ्यायची. मस्त असा हिला डाग पडलेला इथं. चांगली पपई आपली ही ना भाजून झालेली. आता मी ह्याला का नाही ताटलीत काढून घेते. आता ह्याच कढईत आपल्याला भाजी बनवायची. आता ह्याच्यात घालते तेल. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय आपल्याला. एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली उमालली. एक चमचा जिरं टाकायचं आपल्याला. चांगलं फुलले येते. आता ही बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे लालसर रंग होतोपर्यंत. बघा आता <coughs> तुम्हाला सांगते मी, कच्ची पपई कुणी म्हणतं लवकर शिजत नाही किंवा पाण्याचं प्रमाण लागतं या, पण करण्याची बी पद्धत वेगळी असली का नाही ती एक नंबर कुठली पण भाजी होती या, एकदम कमी साहित्यात. ही आपण पपई का नाही तेलामध्ये थोडीशी वाफलून घेतल्यामुळे एकदम नरम पडली. आता ह्याला जास्त पाण्याची गरज लागणार नाही. इतकी बघा इतकी नरम पडली का नाही की त्याचा असं हातावरती सुद्धा ह्याचं दोन तुकडं होत्यात. हा बघा आता ह्याला पाण्याची अजिबात गरज लागणार नाही. तर चला आता आपण इकडं चांगला लालसर कांदा होतोपर्यंत भाजून घेऊया.
एकदम कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये भाजी होते या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निसर्गाने आपल्याला लय चांगली देणगी दिलेली आहे. निसर्गाचं खरं जेवढं आभार मानावं एवढं कमीच आहे. ह्या निसर्गामध्ये किती कितीतरी रानभाज्या दडलेल्या आहेत, कितीतरी म्हणजे आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करण्याचे लय अशी साधनं आपल्या ह्या निसर्गाने आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत, पण त्याचा आपण एकाना वापर करून घेत नाही. पण मला सगळ्यांना असं वाटतं, सांगावं असं वाटतं की सगळ्यांनी आपण ह्या निसर्गाचे ना दिलेली देणगीचा लय स्वीकार करावा आणि जेवढ्या आपल्याला रानभाज्या आपल्या शरीराला उपयोगी आहेत ना त्याचा आपण सेवन करत राहावं. तर चला आता इकडं का नाही चांगला लालसर कांदा भाजलेला आहे. घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आमचा व्हायचा मसाला तिखटच झालेला आहे, त्याच्यामुळं एक चमचाच फक्त टाकते मी. थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, जास्त नाही टाकायची, तिखटपणा मुरतो या. जेवढी चमचमीत असेल का नाही एवढी चांगली लागते या. इकडं थोडेसे आपल्याला हळद टाकायची, नकळतच टाकायची हळद. आणि थोडंसं वाईट धना पावडर असेल तर धना पावडर टाकायची, नसेल तर काही हरकत नाही. धना पावडर थोडीशी टाकली. चवीपुरतं मीठ टाकायचे आपल्याला. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त असा एकजीव तयार झालेला आहे ह्याचा. आता हे आपण अगोदर का नाही पपईचं तुकडं भाजलेलं होतं का नाही ते ह्याच्यात टाकायचं. चांगलं ही हलवून घ्यायची आपल्याला भाजी ही. आता आपल्याला थोडासा पाण्याचा शितोडा द्यायचा आहे. मी फक्त शितोडा दिलाय पाण्याचा, जास्त पाणी वतलेलं नाही. आता एकजीव करून घ्यायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून नाही का नाही आपल्याला बारीक जाळावरती ही शिजवून घ्यायचे. बारीक जाळ घालायचा, जास्त मोठा जाळ घातला तर खाली लागल. कर तव्यात भाजी शिजस्तोपर्यंत नाही का नाही इकडं हा का लसूण लावलेला आहे, त्या लसणातलं का नाही कोथमीर असे मी पुंजकं लावलेले आहेत कडनी. तर आता ही वाईच कोथमीर आपल्याला घेते त्या भाजीला टाकायला.
घरचं असल्यामुळं मनमोकळं खायला मिळतं या. आता ही तर मी लसूण लावलेला आहे, पण एवढ्या एवढ्या लसणातच का नाही दोन प्रकारच्या रानभाज्या उगवल्या. तर ही हा बघा डेसा उगवलेला आहे, तो मोठा झाल्याच्या नंतर आपण त्याचं डेस करून खातोया. पण ह्या ह्या पानांची सुद्धा भाजी होती या. आणि इकडं बघू शकता तुम्ही, इथं ही टिकी उगवलेली, ही टिकीची भाजी सुद्धा आपल्याला एकदम शरीराला चांगली असते या. तर आपण आहे का नाही जेवढ्या एवढ्या लसणातच आहे का नाही एवढ्या दोन प्रकारच्या रानभाज्या उगवल्या आहेत. इकडं बघा गोहळी उगवलेली आहे, या गोहळीची सुद्धा भाजी आपल्या शरीराला चांगली पौष्टिक असते, आपल्या शरीरातली का नाही उष्णता कमी करत असते या. चिगळ उगवलेली आहे, जेवढ्या पाहिजे एवढ्या रानभाज्या बघा उगवलेल्या, पण आपण काय करतो गावात म्हणून ती फेकून देतो या. तर आजच्या ह्या भाजीत आहे का नाही मी आजच्या रेसिपीत आहे का नाही पपईची भाजी करून दाखवली, तशीच उद्या आणखीन ह्यातल्याच रानभाज्या मी करून दाखवणार आहे. आता कोथमीर एवढ्या मी उपटून घेतलेली, आता आपल्याला भाजीत घालायची. आता इकडं कोथमीर आणलेली आहे, बस ती खुडून घेते. माती लागलेली, कालच पाणी सोडलं होतं त्याच्यावरती, धुवून घ्यायची आपल्याला, म्हणजे माती चिकटलेली ह्यातनी निघून जाते. अजून कवळीच आहे, पण पालसूद असल्यामुळं का नाही हिरवीगार मस्त अशी दिसते. आता इकडे भाजी तयार झाली का बघूया आपली. मस्त अशी भाजी तयार झाली आपली. तुम्हाला दाखवते आता मी भाजी शिजली का नाही ती, एकदम गाळच हा का बघू शकता तुम्ही, मस्त अशी भाजी. आता ह्या भाजीला पाणी लागलं नाही, कमी पाण्यात शिजली भाजी, नुसता पाण्याचा शितोडा दिला. ह्याचं कारण काय आहे तर आपण चिरताना ह्याच्या पाती मात्र पातळ चिरलेल्या आहेत, कमी वेळ लागला, कमी पाणी लागलं, जास्त पाण्याचा वापर झालेला नाही, म्हणजे भाजी एकदम टेस्टी होती या. आणि पातळ काप कापल्यामुळं का नाही पटकन भाजी शिजली गेली आपली ही. आता आपण काय करायचं, ह्याच्यावरती जे आपण बारीक करून घेतलेला कुट आहे ना हा कूट घालायचा, भाजीची चव चांगली वाटते या. ही कोथमीर मी घेतलेली, ही न चिरताना का नाही आपण हातानेच खुडून टाकणार आहे, दिसताना बी छान दिसती आणि चव सुद्धा चांगली वाटते या. आता ही ह्याला एक जीव हलवून घेते मी.
आता ही कोथिंबीर घेतलेली ना, ही खोडून घालायची आपल्याला. मस्त अशी कोथिंबीर सुद्धा टाकलेली आहे. ह्याचा एक जीव करून घेते. भाजी बी छान अशी शिजलेली, मस्त वास बी भारी येतोय. कुणीच म्हणणार नाही की ही कच्च्या पपईची भाजी म्हणून, इतकी मस्त झालेली आहे. आता दोन मिनिटं भाजी तयार झाली. आता जेवताय का?
हो हो.
वाढू का मग?
वाढ.
कोथिंबीर टाकल्यामुळे का नाही एक दोन मिनिटं का नाही मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि ताट कराय घेते. झालेली छान अशी बघा, तेल सुद्धा साईडने सुटलेले आहे, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त अशी. आता जेवायला वाटते, वाढू ना हो.
वाढ.
दा
जेवाय मी तुम्हाला ह्या भाजीची टेस्ट करून दाखवतो. आज ही वेगळीच भाजी बनवली आहे.
कशी काय लागते हो?
चांगलं लागते.
है ना?
हम्म.
बघा, म्हणजे घरात कालवणाला काय नसलं तरी सुद्धा आपल्याला ती करायला येते या. म्हणजे कुठल्याच गोष्टीचं आपल्या घरामध्ये का नाही नडून राहत नाही. आणि अगदीच खेडेगावात म्हणलं का नाही, दोन कांदे चिरलं, वाईट चटणी मीठ टाकली तरी सुद्धा आपलं तेवढी येळ भागून निघते या. असं बघा गावचा परिसर आहे आणि शेतकऱ्या माणसाचं तर अजिबातच काही नडत नाही, काही नसलं तरी पण वेळ चालती होतीच. तर कशी काय लागते ही भाजी?
भाजी चांगली, तिखटा मिठाने अक्षी एक नंबर.
खरंच आवर्जून ही करा तुम्ही, आपल्या शरीरात
आणि डॉक्टर बी सांगतात की पा पपयाची भाजी खाल्ल्यानं पांढऱ्या पेशी वाढतात.
वाढतात. तर आणि त्याचा पाल्याचा रस जरी काढून असा अनुशापोटी पेला का नाही तरी आपल्या शरीरातल्या पांढऱ्या पेशी वाढतात.
सगळ्यात जास्त महत्त्वाचं पपई काय काम करते की आपल्या शरीरातल्या पांढऱ्या पेशी, तांबड्या पेशी वाढवण्याचं काम करतं या. आपल्या शरीरातलं का नाही अशक्तपणा कमी करण्याचं काम करतं या. इतकी ताकद ही आयुर्वेदिक देशी पपईमध्ये आहे. पण मात्र ही औषध करताना का नाही आपण आहे का नाही भाजी बनवून खाताना रस काढून प्यायचा असेल पण त्याला मात्र देशी पपईच घ्यायची, देशी पपईचाच पाला घ्यायचा, एक नंबर असतं या. आणि ही भाजी का नाही तुम्ही लहान मुलांच्या शाळेला डब्यावरती पण देऊ शकता आणि आपल्या घरच्या जेवणात सुद्धा होतं या. तर चला मग मंडळी,
कडवटपणा बी बिलकुल नाही आहे त्याला.
आणि तुम्हाला मी मागाशीच खाऊन दाखवलं की मी कच्ची पपई सुद्धा खाल्ली, बिलकुल कडू नव्हती. का कडू नव्हती? कारण ती देशी. आणि ज्यावेळेस तुम्ही हायब्रिड घेचाल त्यावेळेस त्याची चव वेगळी लागते या, म्हणून घेताना का नाही देशीच घ्यायची आपल्याला. मस्त झाली ना भाजी.
छान झाले.
आम्ही शेतकरी माणसं असल्यामुळं का नाही आम्हाला असं म्हणजे वेगवेगळ्या भाज्या, रानभाज्या माहिती. जेवढ्या आम्हाला माहीत नाही तेवढ्या आमच्या पूर्वजनांनी, आमच्या सासूबाई, आमची आजी, आमची आई अशी आम्हाला सांगायची आणि आम्ही खात पण आलेलो आणि अजून बी खातोया. तर चला मंडळी, जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही पोपई, कच्च्या पपईची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.